जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
Centre of Indian Trade Union संलग्न असणाऱ्या आशा वर्कर्स, गटप्रवर्तक, पोषण आहार कामगार, वैद्यकीय प्रतिनिधी यांनी दोन दिवसांच्या संपावर जात ओरोस रवळनाथ मंदिरासमोर महामार्ग अडवून रास्ता रोको आंदोलन केले. सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा निषेध केला. यावेळी तब्बल पंधरा मिनिटे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. आशा वर्कर्स, गटप्रवर्तक, पोषण आहार कामगार, वैद्यकीय प्रतिनिधी यांच्या विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधूनही शासनाने मागण्या मान्य केल्या नाहीत. उलट सरकार कामगार विरोधी धोरण अवलंबून कामगार कायदा मोडून काढण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र याला विरोध करण्यासाठी भारतीय सर्व कामगार कर्मचारी संघटना समन्वय समितीने आठ व नऊ जानेवारी या दोन दिवसांचा संप पुकारलाय. या संपात सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनशी संलग्न असणाऱ्या आशा वर्कर्स, गटप्रवर्तक, पोषण आहार कामगार, वैद्यकीय प्रतिनिधी सहभागी झालेत. तसेच सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनचे राज्य पदाधिकारी comrade A B Patil, comrade Subhash Nikam, comrade Vijayarani Patil यांच्या नेतृत्वाखाली सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनशी संलग्न असणाऱ्या आशा वर्कर्स, गटप्रवर्तक, पोषण आहार कामगार, वैद्यकीय प्रतिनिधी यांनी ओरोस श्रीदेव रवळनाथ मंदिर येथे महामार्गावर मनुष्य साखळी तयार करून महामार्ग रोखला. तसेच आपल्या विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी विविध गगनभेदी घोषणा दिल्या. महामार्गावर रास्ता रोको करत वाहतुकीस अडथळा निर्माण केल्याप्रकरणी संबंधित शेकडो कर्मचाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले व समज देत त्यांची सुटका करण्यात आली.
कर्मचाऱ्यांच्या विरोधात जाणारा मोदी सरकार मुर्दाबाद. कर्मचाऱ्यांच्या विरोधात मोदी सरकार मुर्दाबाद. चले जाओ, चले जाओ, मोदी सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अठरा हजार किमान वेतन मिळालंच पाहिजे, अठरा हजार किमान वेतन मिळालंच पाहिजे. कोण म्हणतंय देत नाही?
मी विजयाराणी पाटील, सिंधुदुर्ग जिल्हा आशा वर्कर्स युनियनची जिल्हा सचिव आहे. गेली दहा वर्ष झाली ह्या राष्ट्रीय आरोग्य खात्यामध्ये काम करतात. त्यांची मुळात निवडच झाली ती मातामृत्यू आणि बालमृत्यू दर कमी करण्यासाठी. परंतु आज जर बघायला गेलं तर गेल्याच वर्षी महाराष्ट्र राज्यानं त्यांना दुसरा क्रमांक दिलेला आहे की त्यांचा मातामृत्यू दर आणि बालमृत्यू दर कमी केलेला आहे. परंतु जे ह्यांना मानधन स्वरूपात दिलेल्या जे काही रक्कम आहे ती मानधन स्वरूपात न देता वेतन स्वरूपात मिळाली पाहिजे आणि एकदम पीस रेटवरती जे मानधन दिलं जातं ते तसं न देता पूर्ण वेतनच त्यांना दिलं गेलं पाहिजे. आणि अशांना जे काही ह्याच्यामध्ये आरोग्यसेवेचा दर्जा त्यांना दिला गेला पाहिजे. आणि आज बघायला गेलं तर महाराष्ट्रापेक्षा इतर ज्या दुसरे जिल्हे आहे, राज्य आहेत, त्या इतर जिल्ह्यातून आशांना किमान पंधराशे असे मानधन दिलं जातं, वेतन स्वरूपात दिलं जातं. परंतु आपला पुरोगामी महाराष्ट्र या बाबतीत पूर्ण मागास आहे. ते आशांच्या बाबतीत काहीच त्यांना दिलेलं जात नाही, फक्त पीस रेटवरती त्यांना दिलं जातं. परंतु तसं न करता आमची अशी मागणी आहे की त्यांना पूर्ण किमान अठरा हजार रुपये वेतन द्यावं आणि कायमस्वरूपी त्यांना आशांचा दर्जा दिला जावा. आता हे जे काही एकोणीसपर्यंत त्यांची मुदतवाढ केलेली आहे तशी न करता, असं टप्प्याटप्प्याने तसं न करता त्यांना कायमस्वरूपी ह्या आशांचा दर्जा, आरोग्य सेविकेचा दर्जा त्यांना दिला गेला पाहिजे. आता आम्ही बावीस जानेवारीला मुंबईमध्ये एक जोरदार आंदोलन करणार आहोत, मोर्चा आहे तिथे. त्यामध्ये प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही सगळ्या जिल्ह्यातून आशांचं एक जोरदार मोठं आंदोलन कर करणार आहोत आणि काही ते केलं तरी पाठीमागे हटणार नाही.